आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती PM Minnu यांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा कार्यक्रम काही थांबता थांबेना. नुकताच परतूर तालुक्यातील अकोली या गावच्या भ्रष्टाचारासंदर्भात उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभाग उदयसिंग राजपूत यांनी अशाच प्रकारची धूळफेक केली होती. आता शिक्षण विभाग देखील त्यांच्या डोळ्यात धूळफेक करून शिक्षकांच्या नियुक्त्या करत आहेत. नुकतीच शिक्षण विभागाने मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती PM Minnu यांच्या डोळ्यात ही धूळफेक केलेली आहे.
जालना जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षण विभागातील सावळा गोंधळ काही नवीन नाही.
शिक्षण विभागाने केलेल्या या धूळफेकीमुळे दिनांक 5 डिसेंबर रोजी शिक्षकांचे नियुक्ती आदेश दिले होते, ते रद्द करण्याची नामुष्की या शिक्षण विभागावर आली आहे. सन 2022 मध्ये जालना जिल्हा परिषदेला शिक्षकांची गरज असल्यामुळे त्यांनी बाहेर जिल्ह्यातील 34 शिक्षकांना जालना जिल्ह्यात घेण्यास परवानगी दिली होती. 2022चे शिक्षक 2025 मध्ये जालना जिल्ह्यात आले आणि सुरू झाली ती नियुक्तीची शाळा. शासन निर्णयानुसार या सर्व शिक्षकांची समुपदेशन पद्धतीने नियुक्ती होणे गरजेचे होते, परंतु या 34 पैकी 3 शिक्षकांना यापूर्वीच नियुक्ती दिली आणि आता 5 तारखेला 31 शिक्षकांची ऑर्डर काढण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीने या ऑर्डर निघालेल्या आहेत. खरं तर त्यांना शासन निर्णयानुसार 31 शिक्षकांच्या नियुक्त्या देत असताना त्यांचे समुपदेशन घेणे गरजेचे होते, परंतु शिक्षण विभागाने त्यांना अंधारात ठेवले आणि त्यांच्याकडून कदाचित संचिकेवर सही घेतली. या 31 शिक्षकांपैकी 7 शिक्षकांमध्ये काय झालं माहीत नाही की त्यांना जालना जिल्ह्याच्या जवळ, जालना शहराच्या जवळ त्यांना सोयीस्कर अशा नियुक्त्या दिल्या गेल्या. दे माल नाही तो हाल अशी काही त्यांची परिस्थिती होती, त्यामुळे त्यांनी काही देणे घेणे पण केल्याची चर्चा सुरू आहे. परंतु उर्वरित शिक्षकांनी मात्र या प्रकाराला विरोध दर्शवला आणि त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती PM Minnu यांची भेट घेतली आणि त्यांच्या कानावर हा सर्व प्रकार आणि शासन आदेश दाखवला. दरम्यान निघालेल्या सर्व ऑर्डर या 31 शिक्षकांच्या सर्व आदेश मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी रद्द केले आणि आज म्हणजे सोमवारी, आज सोमवार सायंकाळी 5 वाजता या सर्वच्या सर्व 31 शिक्षकांचे पुन्हा समुपदेशन केले जाणार आहे आणि त्यांना पुन्हा नियुक्त्या दिल्या जाणार आहेत. मग विषय असा आहे की हा आदेश रद्द करायचा होता तर दिलाच का? तर पुन्हा प्रश्न तिथेच येतो, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून त्यांच्या डोळ्यात धूळफेक करून शिक्षण विभागाने आपला धर्म पाळला आहे आणि शिक्षण विभागात ही शाळा केली आहे. त्यामुळे आता पुन्हा ते आदेश रद्द करण्याची नामुष्की या शिक्षण विभागावर आली आहे. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.
गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, AC non AC निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये, नंदापूर, माळाची गणपतीजवळ, जालना. निरामय हॉस्पिटल जालना येथे कार्डियाक आरोग्य तपासणी फक्त 3950 रुपयांमध्ये.